श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहे सांबार, वडा सांबार बनवणार आहे. त्यासाठी आता गॅस पेटवूया, त्यावर पातेलं ठेवते आणि सांबारला फोडणी देण्यासाठी इथं घेतलेलं आहे लसूण, कोथिंबीर, टमॅटो आणि कांदा आणि इथे घेतलेला आहे सांबार मसाला आणि ही डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. चला बघूया. पहिले तेल टाकून घ्यायचं आपल्याला पाहिजे तेवढं. त्यानंतर टाकायचं त्याच्यात जिरं, मोहरी. आणि आता इथं तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकूया जिरं आणि लसूण. लसूण चांगला तडतडू द्यायचा. त्यानंतर टाकायचा कांदा. कांदा थोडासा फ्राय झाला की मग टोमॅटो टाकायचं, म्हणजे छान गळतं त्याच्यात. आणि ते व्यवस्थित असं सगळं टाकलं तर चांगलं नाही लागत, थोडंसं वितळलं पाहिजे तेलामध्ये. तर आपलं इथं कांदा व्यवस्थित झाला आहे, त्यात टाकूया टोमॅटो. ते आता व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं त्याच्यात. त्याच्यातच टाकूया कोथिंबीर, एवढी कोथिंबीर. आणि आता टाकायचा आहे सांबार मसाला. मी एक टाकलेला आहे आणि याच्यातून थोडासा टाकणार आहे बस. आणि थोडंसं लाल तिखट एवढं टाकलं. आता जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती याच्यात टाकून घेऊया आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. आता याच्यात टाकूया चवीनुसार मीठ. मिठाशिवाय तर काही कामच नाही आहे, मीठ नसलं तर काहीच नाही. तर आता टाकलेलं आहे, आता उकळी येऊ देऊ याला. याला पलीकडच्या गॅसवर ठेवू आणि इकडे आपण वडे तळायला घेऊया, उडीद वडा. ते तिकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि इथे एवढी डाळ आपली अशी घट्ट दळून घ्यायची. तर त्याच्यात काय काय टाकते बघा. तर बघा आता या पिठामध्ये ही जी कोथिंबीर आहे ही टाकून घेऊ. टाकली आहे. त्यानंतर टाकूया मीठ.
त्यानंतर टाकूया आपला खायचा सोडा. जास्त नाही टाकायचा, तो पण थोडाच टाकायचा, कारण डाळ व्यवस्थित भिजेल असली ना की नाही गरज पडत. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चला, एक वडा सोडलेला आहे मी, सोडून बघितला पहिले. तर हे बघा, सगळे अशा प्रकारे करायचे. हळूहळू सोडायचे. सगळे असे सोडून द्यायचे. हा माझ्याकडे छोटा झारे आहे, तुमच्याकडे जर चाळा नसेल तर तुम्ही फॅने करा, किंवा असा झारे असेल तर याने पण छान येते. चला, मी सगळे सोडून घेते आता. तर हे बघा, आता हे व्यवस्थित वरती व्यवस्थित तळू द्यायचे, हात नाही लावायचा त्याला, असं तेल वरून हे करत राहायचं. आणि जे वर वडा आपले जे टाकले ते असे थोडे वर येत नाही ना, ते वर त्याला हलवायचं नाही, म्हणजे तुटत नाही. आपण जसे टाकले तसेच राहतात. ते तिकडे सांबार पण झालेलं आहे, त्याचा गॅस बंद करते. नक्की करून बघा उडीद वडा आणि सांबार खूप छान लागतो. वरची बाजू तेल टाकलं की ती भाजून जाते. आणि ज्यावेळेस तळतो ना तर त्यावेळेस हा जो वडा असतो ना तो आपोआप वरती येतो तळल्यानंतर. तर हे बघा, आता पलटी मारूया याला. हो बाळा, झाले बनवून. आता हे व्यवस्थित भाजू द्यायची, आतून व्यवस्थित झाले पाहिजे ते. हे बघ किती छान दिसतंय. हे बघ किती छान दिसतंय. चला तर काढूया आता. हे बघा, चला तर आता झालेलं काढूया. हे बघा, हे बघा, तर हे बघा आपलं ताट रेडी झालेलं आहे. त्यांना देऊया. चला
कसं
हे घ्या.
ते माती सायकल खाली बस बस बाळा.
चला खाऊन सांगा कसं झालंय. तर आता यांना दोघांना विचारूया कसं झालंय. सांगा हो कसं झालंय.
मम्मी मस्त
छान झालं, मस्त झालं.
हर्षूला द्या.
हा.
हर्षूला द्या.
थोडं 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 खा. कसं झालं?
कसं झालंय बाळा?
कसं झालं? लय भारी झालं.
मस्त झालंय. तुम्ही सांगा खाऊन.
लय भारी झालंय.
खाऊन व्यवस्थित खा. झालं व्यवस्थित?
हा, कुरकुरीत झाले का मस्त.
हां.
छान झालं.
छान झाले ना?
हम्म.
ओके, चला तर मग व्हिडिओ बघायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघा. बाय बाय. हर्ष, बाय कर. बाय बाय करा.
बाय.
या म्हणा खायला.
या खायला या. खायला.
खायला या, खायला.
आम्ही दोघं जण खातो.
बोल.
खायला बोल, खायला या.